बघा आता हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये ना गुलाल घेतलेले बघा जोडीने आणि दादांनी पण आपल्याला बोलवलेलं आहे बघा. दादांच्या प्रेमाखातीर आपण आता थोडीशी बाईट घेणार आहे. कसं काय नियोजन झालं काय थोडी माहिती भेटेल आपल्याला. चला कंटिन्यू राहा तुम्ही बघत. मित्रांनो बघा आज पहिलेच शर्तीमध्ये बघा गुलाल घेतलेला आहे महादेवाच्या नंदीने, समोरच पाहू शकतात तुम्ही. बघा इथे मित्रमंडळी आहेत बघा. आता थोडंसं आपण संपर्क साधणार आहे. मित्रांनो बघा तिथे समोर आपले मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे बघा. इथे आज अड्ड्यामध्ये उपस्थिती होते. दादा नमस्कार, चॅनलवर आपले स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
नमस्कार, thank you.
दादा काय सांगशील आज नियोजन बद्दल, आज कसं काय नियोजन ठरला?
नियोजन अं, आपल्या घ- घ- घरचंच बैल हाकलाची, घरचंच गाडी हाकलाची. हा नियोजन आपण मग पक्का करून आलो होतो आणि आले आले आपल्याला जोड झाला घरच्या घरी आपल्या आणि गुलाल झाला आपला.
दादा तू दादा तुम्हाला कसं काय समजलं की हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आज शर्ती आहेत आणि तुम्ही आले आज?
इथले मित्र लोक चांगले आहेत आपले. आपल्याला जर अं, गाडी वगैरे असले तर लगेच आपल्याला फोनवर समजतं आणि आपल्या घरचे संबंध आहेत त्यांच्याशी, धनाजी म्हात्रे वगैरे आपले म्हणजे चांगले मित्र आहेत.
दादा लक्षाचं आणि तुमचं काय म्हणजे काय सांगाल तुम्ही?
लक्ष म्हणजे म- माझा तीन वर्ष माझ्याकडेच आहे बैल, हा तिसरा वर्ष.
आणि दादा ही खरेदी कुठून घेतली आणि कशी झाली?
मी स्वतः घेतली खरेदी, एक अं, मित्राकडून गेली होती. अं, त्या खरेदीसाठी ते दीपक शेळके त्या- त्यांनी मला जास्त हेल्प केली. म्हणजे त्यांच्याशी मी फोनवर कॉन्टॅक्ट केला का काका असा असा बैल घेऊ का, तर मी डबल किंमत देऊन हा बैल घेतला. मला स्वस्तात बैल भेटवला.
हो का? तरी पण अंदाज किती गोंड्यांनी खरेदी झालेली ही?
गोंड्याने नाही, गो- बैल हा स्वस्त आहे. हा बैल आपण सत्तर हजारला घेतला.
ठीक ठीक आहे मित्रांनो बघा दादांनी
वासरू होता तेव्हा, अं, एक अं, नऊ महिन्याचा वासरू होता तेव्हा आपण सत्तर हजारला घेतलेला.
दादा काय सांगाल आपल्या म्हणजे बैलाचं नियोजन कोण ठरवतोय शर्यत केला जातो तेव्हा?
नियोजन मी स्वतः आणि आमचे भाऊ लोक, काका वगैरे.
स्वतः का? दादा याला आता एवढे शर्ती जिंकतो, कधी असा तुम्हाला फोन नाही आला का बैल द्यायचा असं काय?
मला भरपूर लोक मित्र लोकांचा म्हणजे आ- बैल आपण देतो बैल सर्वांना देतो, कोणाला निराश नाही करत. आणि अं, तीन वर्षामध्ये एक एक एकच गाडी हरलाय फक्त, त्याच्यात पूर्ण सगळ्या टोटल जिंकलेल्या गाड्या.
बघा मित्रांनो जवळपास दादांकडे तीन वर्षे सल म्हणजे दादांकडे महादेवचं नंदी आहे आणि तीन वर्षामध्ये मित्रांनो शर्यत केल्यात ना फक्त एकच मित्रांनो पराभव झालेला आहे. बघा बैलाची खासियत आहे मित्रांनो. बैलाला तुम्ही पाहू शकतात बघा बॉडी लँग्वेज पण खूप सुंदर आहे बघा मित्रांनो. दादाचा आणि लक्षाचा प्रेम वेगळाच आहे, कारण की मी दा दादाला प्रत्येक अड्ड्यामध्ये पाहत असतो.
हा मी
दादाचा स्वभाव पण खूप चांगला असतो. प्रत म्हणजे मित्रांनो कसं माहित का, दादाकडे महादेवाचं नंदी आहे.
thank you.
दादा असं कधीच नाही विचार करत का हा चला याला कशाला ओळख द्यायचं. मित्रांनो प्रत्येक अड्ड्यामध्ये गेले ना दादा नेहमी आपल्याला आठवणीन हाय बाय करतच असतो. हा दादाचा स्वभाव खूप चांगला आहे.
आणि मित्रांनो, असं शर्यत जिंकल्यानंतर कधीच असं म्हणजे जल्लोष करतो असं काहीच नाही, शांततेनेच असतो कधी पण.
नाही, सर्व आपलं प्रेमात असेल ना, आपले आपण शर्यत जरी केली तरी त्यांच्या बैलाचे आपण प्रेमानेच हे करतो. दोन्ही चारही बैल आपलेच असतात असं समजून. आणि
दादा, आता मग अं, चिंचवलीला अड्डा आहे, त्याचं नियोजन काय असणार आहे? कसं म्हणजे जोडी पायरा पाय पायरा वगैरे पाहिला आहे का घरची गाडी असेल?
घरचीच, आजच घरचे दोन आहेत. आपण आपला चांगला फॉर्ममध्ये आपण आपलाच बैल आहे.
बघा मित्रांनो, बघा, हा पण दादांच्याच गावचा बैल आहे.
नाही, आपला घरचा आहे, घरचा बैल आहे काका.
घरचा आहे का? मित्रांनो बघा, अं, सॅमी दादांच्या घरचाच काकांचा महादेवचा नंदी आहे. काय दादा नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर आहे. शर्ती झाल्यात का सीझनला?
भरपूर झाले त्याच्या पण, भरपूर भरपूर चांगला बोलतोय.
भरपूर झाल्यात. किती लढती झाल्यात, किती गुल्लाल्यात?
त्याच्याकडनं ते साठ साठ शर्ती झालेत.
मित्रांनो बघा, दादांनी सांगितलेलं बघा, ब- जवळपास आहेत ना मित्रांनो, अं, साठ एक शर्ती झाल्यात, त्याच्यापैकी किती गुल्लाल?
त्याच्या पन्नास एक गुलाल घेतले त्यांनी चाळीस.
बघा मित्रांनो, साठ शर्तीमध्ये पन्नास अं, गुलाल घेतलेले आहेत आणि मित्रांनो दहा फक्त पराभव झालेले आहेत. बघा मित्रांनो, तीन अं, महादेवाचे नंदी आहेत बघा अड्ड्यामध्ये आज. आणि दादांना भेटून पण खूप अं, चांग चांगलं वाटलं. आणि बघा मित्रांनो, दादांनी खूप चांगल्यापैकी माहिती दिलेली आहे आपल्याला. कधीतरी मित्रांनो दादाच्या दावणीवर जाऊन पण आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू.
नक्की स्वागत असेल तुमचं.
ठीक आहे दादा, धन्यवाद तुमचा किमती वेळ देऊन आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल.
हो चालेल.
असंच भेटूया दादा मैदानामध्ये.
हो हो.